शिवजयंती आज खरं तर सांगायचं तर सगळेजण म्हणतात की अमृता शिवजयंती एवढा जल्लोष का, तुला एवढं काही साजवीज घेण्याची काही गरज नाही. तर मी त्यांना ठामपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करते. अरे आठवा, साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळा फुट्ट काळा खंड, संपूर्ण उत्तर हिंदुस्थान संपूर्ण उत्तर हिंदुस्थान इस्लामांच्या खड्ड्याखाली राजसत्ता करत होते इस्लाम. या आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही या मराठ्यांच्या ना मराठ्यांच्या डोक्यावर ठिया ठिया नाचत होती. अशाच काळोखात अशाच काळोखात एक पुंज ज्योती स्वराज्याचा वाली शिव छत्रपती जन्मास आले. अरे ह्या जिजाऊ ज्यांनी घडवले शिव छत्रपती, अरे ह्या जिजाऊ, अरे ह्या जिजाऊ ज्यांनी घडवली स्वराज्याची ज्योती, ह्या जिजाऊ त्यांनी घडवले शिव छत्रपती, ह्या जिजाऊ त्यांनी घडवले शिव छत्रपती. आपण पाहतोय आपण पाहतोय अरे दादा, अरे दादा तुझ्या सात बारा एवढी माच करतोयस ना, ती सुद्धा माझ्या शिवरायांची कृपा. त्या सात बारा एवढी माच करतोयस ना, ती सुद्धा माझ्या शिवरायांची कृपा. वतनदारी पद्धत बंद करून, वेतनदारी पद्धत बदल बंद करून वतनदारी पद्धत सुरू केली माझ्या राजाने. म्हणून प्रत्येक महिन्याला आपल्या पगार हातावरती पगार येतो एका तारखेला. शेतकऱ्यांसाठी पहिले धरण बांधले माझ्या राजाने, म्हणून साडेतीनशे वर्षापूर्वी माझा शेतकरी वर्ग सुखी होता. आज आपण बघतोय साडेतीनशे वर्षानंतर वर्षानंतर बाबासाहेबांनी संविधान दिले, तरीही आज जे अधिकार हवे शेतकऱ्यांना ते मिळत नाहीये. ते अधिकार शेतकऱ्यांना मिळत नाही. विचार करा, कसा होता माझा राजा, तो सुखी ठेवी सर्व शेतकऱ्यांना, सुखी ठेवी सर्व शेतकऱ्यांना, असा माझा राजा होता. त्यामुळं आम्ही शिवजयंती त्यामुळे आम्ही शिवजयंती दिवाळी सारखी साजरी करतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. पण राज राज ह्या मावळ्यात आज आपण राजा तुमची सर्वांनी जयंती साजरी केली हो, सर्वांनी जयंती साजरी केली, सर्वांनी तुमचा जयघोष केला, बरं वाटलं मनाला. साडेतीनशे वर्षानंतर देखीलही प्रत्येक जण तुमची आठवण काढतंय, बरं वाटलंय. पण राजा पण राजा हे जे तुमचे मावळे स्वतःला शिवभक्त समज समजतात, कपाळी गंध लावून, चंद्रकोर लावून, दाढी वाढून तुमच्यासारखी जी नकल करतायत ना, खरंच ते आहेत का हो? राज, जी मुलगी रात्री रात्री नऊ साडे नऊ वाजता लॅब मधनं जाते, तिला त्याचा ट्रॅक शूट, तिची ओढणी, तिचा जॉकेट सांभाळ सांभाळावं लागतं. ज्या वयात तिला तिचे केस आवरायचे त्यावेळेस तिला ह्या गोष्टी आवरायला लागत असेल तर राजा कसं म्हणायचं यांना तुमची शिवभक्त? राजा तुमची गरज आहे यांना. राजा यांना इंस्टावरच्या रील रील स्क्रोल करण्याची नाही तर तुमची शिवचरित्र वाचण्याची गरज आहे. नुसतं शिवचरित्र वाचण्याची गरज नव्हे तर ते आत्मसात करण्याची गरज आहे. राजा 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 माझ्या भावांना सद्बुद्धी द्या हो. राजा माझ्या भावांना सद्बुद्धी द्या. कुठे चुकले असेल तर माफ करा, पण यानंतर प्रत्येक मुलीची ओढणी न सांभाळता तिचे केस आवरले पाहिजे. मात्र एवढी तरी त्यांना सद्बुद्धी द्या, एवढी सद्बुद्धी द्या राजा. खऱ्या अर्थाने ते मग हे जर एवढं जायचं तुम्ही जर पालन जर केलं तर खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल. आज आपण बघतोय की आता थोड्याच वेळानंतर अं, दुपारच्या पारानंतर डीजे वगैरे वाजतील. त्या डीजे खरंच आपले राजा होते का हो? स्त्रियांना नाचवणारे? आता त्या साक्षीने सांगितल्याप्रमाणे तिथे राजा म्हणजे ती सेवा करण्यासाठी जी महिला आलती तिला राजा तिच्या आईप्रमाणे बघतायत. खरंच तुम्ही बघतायत का? आज जर तुम्ही जर हे सगळं जर नाही का खरंच एका मुलीला जर तुम्ही जसं तुमच्या बहिणीला ट्रेट करताय तसं जर आम्हाला जर केलं ना, बाप तुमच्या ट्रेट.